अगदी शिक्रापूरमध्ये हॅवेटस हे प्लॉट विकायचे, बाजूला 6 लाखाचे भाव चालू आहे, पण इथं जे आहे थेट तुमच्यासाठी 10 गुंठेचे प्लॉट आणलेला आहे. व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची, पुढं संपूर्ण या प्लॉटबद्दल सांगितलेलं आहे. शिक्रापूर हायवेपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर हे प्लॉट मौजूद आहे. तर व्हिडिओ सोडू नका, संपूर्ण माहिती घ्या आणि डायरेक्ट मालकाला संपर्क करा. मालकाचे नंबर सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. मंडळी, जय महाराष्ट्र, जय जय पुणे. मंडळी, मी कासिम शेख आज तुमच्यासाठी डायरेक्टली रोड टच डायरेक्टली 10 गुंठे, हा 10 गुंठे विकायला आणलेला आहे. मंडळी, पुण्याच्या अगदी जवळ आणि सिटीपासून एकदमच जवळ थेट तुमच्यासाठी 10 गुंठ्याचा प्लॉट. अहो 10 गुंठे डायरेक्टली बघा, हा रोड आहे आणि ह्या रोडच्या बाजूला आणि अगदी हायवेच्या बाजूलाच रोड टच असणार आहे आणि पुण्यामध्येच असणार आहे आणि थेट 10 गुंठे तुमच्यासाठी आणलेला आहे. अहो सगळे माहितीसाठी तुम्हाला व्हिडिओ बघायला लागणार आहे. संपूर्ण संपूर्ण डिटेल, संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला बघा हे आपले जे व्हिडिओ आहे हे सोडायचं नाही, अजिबात तुम्हाला स्किप करायला लागणार नाही, कारण की आज Pune Property Views थेट पुण्यामधले 10 गुंठ्याची जमीन विकण्यासाठी आपल्यासाठी इथं आम्ही आणलेली आहे. मंडळी, अजून एक सांगतो बघा, आपल्याकडं डायरेक्टली हे जे असणार आहे हे स्वतः मालकाची प्रॉपर्टी विकायला आपण आणलेली आहे. तुम्हाला एकच काम करायला लागणार आहे, व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती मी इथं सांगणार आहे आणि संपूर्ण 10 गुंठे जे आहे मी तुम्हाला इथं दाखवणार आहे. मंडळी, अजून एक सांगतो मी तुम्हाला की हा जो चॅनल आहे ह्याला तुम्ही सबस्क्राईबचा लाल बटन बघा खाली दिसतो तो दाबायचा आणि हातचा बटन जो आहे त्याला पण दाबून ठेवा, कारण की लाईक पण करा, शेअर पण करा. आणि अजून एक सांगतो मंडळी, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये WhatsApp ग्रुप आणि टेलिग्रामला सुद्धा तुम्ही जॉईन करा, कारण की आज Pune Property Views थेट 10 गुंठे डायरेक्ट मालकाची जमीन विकण्यासाठी तुमच्यासाठी इथं आणलेली आहे. आणि बघायला गेलं तुम्ही माझ्या लेफ्ट साईडचा जो प्लॉट बघतात हे ते जे आहे हे 10 गुंठे आहे. सध्याला इथं जे आहे बघा पावसामुळं गवत उगवले गेलेले आहे.
त्यामुळं तुम्ही बघू शकतात हे गवत उगवले गेलेले ह्या प्लॉटवरती आणि थेट 10 गुंठे तुम्हाला मोजून भेटणार आहे. म्हणजे 10,000 स्क्वेअर फीटची जागा आणि ती पण पुण्यामध्ये आणि अगदी कमी भावामध्ये, अगदी रोख. बघा, हे जे व्यवहार असणार आहे हे रोख भाई ठोक व्यवहार असणार आहे. आणि कारण की हे जे आहे मोक्याची जमीन आहे, ही जमीन तुम्ही सोडू नका. आता इथं तुम्ही बांधकाम केलं आणि इथं खोल्या बनवून सुद्धा तुम्ही रेंटवर भाड्याने दिले तर तरी पण पैसा वसूल होणार आहे. म्हणजे कसं काय तुमचा पैसा वसूल होऊ शकतो, कसं काय तुम्ही रेंटवर देऊ शकतात, का देऊ शकतात? कारण मंडळी इथं जे आहे तो MIDC वाला परिसर आहे. इथं लहान मोठ्या कंपन्या आहे, भरपूर कंपन्या आहे. आणि बघायला गेलं तुमच्यासाठी आज इथं आम्ही घेऊन आलेलो आहे पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजवर स्वस्त आणि कमी रेटमध्ये प्लॉट आणलेला आहे. आता ह्या प्लॉट बघा, बाजूला वरती तुम्हाला नंबर दिसत असाल तर तो डायरेक्टली मालकाचा नंबर आहे. तुम्ही थेट डायरेक्ट मालकाला संपर्क करू शकता, त्यांना विचारू शकतात की काय रेट लावलेले 10 गुंठ्याचा आणि काय भाव आहे. हे सरळ सरळ जो पट्टा चालू आहे सरळ सरळ तुम्ही बघू शकता, ह्याचा फ्रंट पण बघू शकतात, ह्याची जे लांब आहे ते पण बघू शकतात. आणि ह्याच्यामधलेच तुम्हाला 10 गुंठ्याचे प्लॉट आम्ही देणार आहे आणि ते पण मोजून देणार आहे आणि सेपरेट सातबारा असणार आहे, सेपरेट खरेदी खत असणार आहे. मंडळी, तुम्हाला लोकेशन कळालं नाही कळालं तर मी सांगतो तुम्हाला. हे जे लोकेशन आहे हे शिक्रापूरमधले लोकेशन आहे. हे जो प्लॉट जो आहे हे शिक्रापूरमध्ये प्लॉट आहे. शिक्रापूरच्या बिलकुल बाजूला एक रस्ता गेलेला आहे, त्याच रोडच्या बाजूला हे प्लॉट आहे. थेट 10 गुंठ्याचे प्लॉट आहे आणि थेट 10 गुंठे जमीन ही विकायची आहे. मंडळी, काय होतं माहिती का, आपण विचार करतो की आपल्याला वाघोलीला पाहिजे, इथं पाहिजे, तिथं पाहिजे, पण आज त्या रेटमध्ये भेटत नाही. लाखोचा रेट झालेला आहे, लाखोच्या ह्यानी त्या जमिनीचे भाव झालेले आहे. पण मंडळी, आज तुमच्यासाठी जी जमीन आणलेली आहे, जी जागा आणलेली आहे, थेट 10 गुंठे विकण्यासाठी आणलेले आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत हे सगळं काही तुम्हाला भेटणार आहे. मंडळी, आपल्याकडं सणसवाडीमध्ये हे तर शिक्रापूर पहिला आहे, त्यानंतर सणसवाडी आहे. सणसवाडी हायवेपासून एक 3 किलोमीटर आपल्याला आतमध्ये जायला लागणार आहे. तिथं पण तुम्हाला डायरेक्टली चौरस प्लॉट भेटणार आहे. आता हे जे प्लॉट आहे तर हे इन्व्हेस्टमेंटसाठी खूप उपयोगी आहे, कारण की मेन शिक्रापूरमध्ये आहे, पुण्याच्या हद्दीमध्ये आहे.
थेट 10 गुंठे मालकाला विकायचं आहे. त्यांचा नंबर, त्यांची डिटेल सगळी काही तुम्हाला इथं दिली गेलेली आहे. थेट तुम्ही मालकाला संपर्क करू शकतात. आणि मंडळी, तुम्हाला डायरेक्टली बघा, आपल्याकडं जे आहे सनसवाडीमध्ये आपल्याकडं फक्त 4 लाखामध्ये 1000 स्क्वेअर फीटचे प्लॉट आलेले आहे. तसं बघायला गेलं सनसवाडीसमध्ये तुम्हाला मी 3 हायवेच्या पासून 3 किलोमीटर बिलकुल बाजूला 5 लाखाचा पण भाव चालू आहे प्लॉटचा, 6 लाखाचा भाव चालू आहे, 7 लाखाचा, 8 लाखाचा, जसं पाहिजे तसे प्लॉट मौजूद आहे विकायला डायरेक्टली. बघा मंडळी, आज हे जे प्लॉट तुम्ही बघतात ना, हे प्लॉट जे आहे हे शिक्रापूरला विकायला आलेलं आहे, पुण्याच्या हद्दीमध्ये आहे. मेन म्हणजे इम्पॉर्टंट जे आहे तर तुमचा सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत, हे सगळं काही इथं तुम्हाला दिलं जाणार आहे. फक्त एकच काम करायचं आहे तुम्हाला. बघा, हे जे नंबरवरती दिसतं तुम्हाला, त्यांना तुम्ही कॉल करू शकता, त्यांना तुम्ही संपर्क करू शकता, त्यांना विचारू शकतात की आम्हाला हे प्लॉट खरेदी करायचे आहे. मंडळी, वेळ घालवण्यामध्ये अर्थ नाही आहे. मंडळी, डायरेक्टली आपल्यासाठी हे जे आहे ना, हे 10 गुंठे जे आहे ना, खूप महत्त्वाचे आहे. आणि बघा मंडळी, तुम्हाला सुद्धा जागा घर विकायचे असेल तर तुम्ही थेट मला संपर्क करू शकतात. माझे नंबर आहे 9028750499. माझे व्हॉट्सअपचे नंबर आहे. तुम्हाला जुने घर विकायचे किंवा शेतीचे प्लॉट विकायचे, शेती विकायची किंवा फ्लॅट विकायचे, त्यासाठी व्हिडिओ जाहिरातीसाठी थेट मला संपर्क करू शकतात. मंडळी, आज तुमच्यासाठी जे प्लॉट आणलेले आहे ना, आम्ही थेट 10 गुंठे आणलेले आहे, शिक्रापूरमध्ये आहे आणि हायवेपासून अगदी अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर हे प्लॉट मौजूद आहे. सेपरेट सातबारा, सेपरेट खरेदी खत आणि थेट 10 गुंठे हे प्लॉट विकायचे आहे. माझ्या लेफ्ट साईडला तुम्हाला जे प्लॉट दिसतात हे लांब, हे प्लॉट विकण्यासाठी आलेले आहे. तुम्ही हे प्लॉट बघू शकतात. इथं सध्याला पावसामुळं गवत उगवलेलं आहे, पण हे प्लॉट जे आहे हे डायरेक्टली तुम्हाला प्रॉपर तुम्हाला जे काय असणार आहे, म्हणजे तुम्हाला जे खांब वगैरे आणि जे फेन्सी वगैरे तारेचे ते सगळं करून इथं भेटणार आहे. मंडळी, वरती तुम्हाला नंबर दिसत असेल, मालकाचा नंबर आहे. थेट तुम्ही मालकाला संपर्क करू शकता, त्यांच्याबरोबर बोलू शकतात की हे प्लॉट आम्हाला खरेदी करायचे आहे. अहो, तुमच्या बजेटमध्ये असणार आहे आणि शिक्रापूरमध्ये आहे. हायवेपासून अगदी अगदी जे आहे तर हे 5 मिनिटाच्या हायवेपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. हे अर्जंटमध्ये सेल करायचे आणि 10 गुंठे आहे आणि समोर तुम्हाला नंबर दिसत आहे, तर तुम्ही थेट मालकाला संपर्क करू शकतात आणि तुमच्या बजेटमध्ये हे थेट 10 गुंठे कॅशमध्ये विकायचे आहे, सुलभ हप्त्यामध्ये वगैरे वगैरे नाही आहे. नाहीतर तुम्हाला असं वाटणार की सुलभ हप्त्यामध्ये असणार आहे, पण मंडळी हे सुलभ हप्त्यामध्ये नाही आहे.